जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. स्त्री ज्या वेळेस एखाद्या मुलाला जन्म देते, 9 महिने 9 दिवस ती पोटात सांभाळते महाराज. 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळते. ज्या वेळेस तिचं बाळंतपण होतं, बाळंतपण म्हणजे ते मृत्यूचं द्वार असतं. स्त्रीचा दुसरा जन्म म्हणजे बाळंतपण. पण ती स्वतःचा जीव धोक्यात घालते. कोणासाठी? आपल्या लेकरासाठी. घरात प्रत्येक गोष्टीमध्ये समर्पण करते. पत्नी म्हणून समर्पण करते नवऱ्यासाठी, सून म्हणून समर्पण करते सासूसाठी, अरे म्हातारी झाल्यावर आजी म्हणून समर्पण करते नातवासाठी. या आदिमाया शक्ती आईचं महत्व आम्ही म्हणतो काय? पाण्याहून ती निर्मळ अनिक, सर्वाहून जी प्रेमळ रे. म्हणून देऊ नको रे दुःख तिला तू, तिच्यामुळे मोठा झाला रे. जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा. आई एक आई असते.